काय करायचं असलं नालायक कुत्र्याला? हा? तुम्ही पाठीशी आहेत का तसं? तुम्ही पकडलात.
घ्या, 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 घ्या.
आम्ही काय आमच्या स्वतःसाठी करतो का?
माझं नाव गणेश कोरेकर, सांगवी काठी, तालुका तुळापूर, जिल्हा उस्मानाबाद. मी भूमिलेखची मोजणी नेती 2 तारखे दिवशी, 21 तारखेला हा पहिलं स्टेप नेती मोजणी, दुसरी मोजणी 2 तारखेला नेती. तर त्या त्याने शेजाऱ्याची मॅनेज होऊन त्याची द्राक्षाची बाग असल्यामुळे माझ्याकडे 4 फूट ढकललं आणि मी त्या दुसऱ्या शेजाऱ्याकडे गेलो गट नंबर 16कडे. ते म्हणला 1 लाख रुपये देतो 4 फुटाला. ती माझी कोण दखल घे नाही. महिना झाला मी चक्कर मारतो, नकला पण दिनाहीत मला कोण. उस्मानाबाद धाराशिवच्या ऑफिसला पण मी अर्ज दिला, इथल्या पण ऑफिसला अर्ज दिला. देतो नकला, मोजून घ्या, रिमोजून घ्या, फॉर्म भरा, अर्ज द्या, देव करून देतो. परत त्याची भाषा वेगळी येते, येत नाही, मी गुन्हे दाखल करा, गुन्हे दाखल करतो तुझ्यावर. त्या मोजणीदाराचा विषय असा आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थोडं सगळे बाकीचे शांत बसा थोडं.
माझं नाव बाबुराव भागुजी रोकडे कुंभारी. माझी कदमवाडी चिठ्ठी आहे. तरी 3 वेळा मी पैसे भरले, माझा न्याय होत नाही. याचं जायचं काय ते उद्या या परवा या, म्हणजे आमच्यासारख्या सामान्य माणसाला खेळवीत नाही. कारण काय ह्यांचं म्हणणं आहे? काय पैसे पाहिजे, काय पाहिजे, कशासाठी एवढे हेलपाटे घालून घालून आज 3 वर्ष झालं मी हेलपाटे घालतो. साधी ही आहे मोजणी, साधी आहे, काय कोर्टातली नाही, काय नाही. ही कशासाठी होतो? हा आली की आम्हाला आमचा विचारच करीत नाहीत. म्हणजे असा नियम आहे का मोबाईलवर ते वरनं याचा मोजणीचा? हा तारी ह्याच्यावर मॅसेज असं म्हणून आम्हाला खेळवाल ती. कारण काय आहे, 3 वेळा पैसे भरलेले आहेत मी, एक अर्धे बार नाही भरायचे कुठवर. 3 वर्ष हेलपाट करतो मी.
पैसे किती भरलो?
3-3 हजार रुपये भरले मी. माझ्याकडे पावती आहे, त्या कुठं पाहिजे तर पाठवितो, सगळं करतो. माझं काम होत नाही, मला हमेशा खेळवीत येत. हेलपाट करून दमलो मी, मला चालता येत नाही, तरी माझा विचार कोण करीत नाही. कारण काय आहे? हा आज या उद्या या, आज या म्हणले होते.
बाबा चला, ऑफिस फोडून टाकू.